पाच आठ दोन हजार चोवीस आपण केशर आंब्याची चार वर्षाच लोडिंग सारडा साहेब साठ किलोच्या बॅगमधील लगेच आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये उत्पादन बघू शकतोय आपण.
झाडं आत घेऊन लावा.
उचला.
शासन मान्य नर्सरी, खात्रीची रोपं
मोठं मोठं उचला.
जरा झोपव वाटल्या.
बघू शकतोय आपण. चार वर्षाचा केशर आंबा जमिनीत लागले की आपल्याला उत्पादन चालू.
मागे चला.
अशा प्रकारचे ही रोपं सिलेक्टेड दिली जातात.
मागे घेऊन झोपव वाटलं एखाद्या दगड मारायला.
खात्रीची रोपं, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता ह्या आंब्याची लागवड जी आहे ती पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं लावायची आहेत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. आता हे जे आंबा चार वर्षाचा, ही लागवड पंधरा बाय पंधरावरती केल्यानंतर आपल्याला झपाट्यानं वाढ होते. सुनीलभाई, तुम्ही रोपं काढून द्यावं. तुम्ही ते नको ते करू नका सुनीलभाई, माणसं भरपूर आहेत, जावात. ए थांबा ना सुनीलभाई, दाखव. बघू शकतोय आपण सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारे हे नियोजन. केशर आंब्याची चार वर्षाची रोपं पंधरा बाय पंधरावरती लागवड केली की एकरात दोनशे रोपं आणि रोप लावल्यापासून येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला उत्पादन, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हे नको अण्णा, ते नको नको, जाऊ तिकडे सुनीलभाई इकडे जाऊ. बघू शकता आपण सिलेक्टेड रोपं दिली जातात, योग्य सल्ला व मार्गदर्शन, रोपाची किंमत बुकिंगनंतर ही शेतकऱ्यांना आपल्याला घरपोच रोपं दिली जातात. आता चार वर्षाचा केशर आंबा आहे, बघू शकतोय. अशा प्रकारे कोडबीड असलेली रोपं, साठ किलोची बॅग. साहेब म्हणून आहेत पुण्याचे, लोणी काळभोरचे, त्यांच्यासाठी लोडिंग चाललेलं आहे. सरांनी चिक्कू, त्याचबरोबर आंबा, चिंच अशी सर्व झाडं घेतलेली आहेत.
ते झाड जरासं मागं ओढ वाटलं स्ट्रेटच लागली एकच.
रोपं जमिनीत लागले की येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला उत्पादन, अशा प्रकारचे नियोजन. अगदी आमचे सुनील मावळे सिलेक्टेड रोपं देतात. बघू शकता झाडाचा फुटवा. अशा प्रकारे शेतकरी बंधू, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्याकडे डेली अपडेट अशा गाड्या लोडिंगचं व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आता आजच्या गाडीमध्ये आपण साठ किलोचा मधील आंबा, त्याचबरोबर चिंच आणि थाई जांभळ हे पण लोडिंग पाहणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. केशर आंबा हा प्रत्येक वर्षी येतो, म्हणून केशर आंब्याची लागवड ही केली जाते.
अशा प्रकारचे लोडिंग. यानंतर आपण जांभळीचा पण त्यामधील व्हिडिओ पण पाहणार आहोत. त्याचबरोबर चिंच पी के एम वन आंबट गोड चिंच. चार वर्षाचा केशर आंबा आहे, पूर्ण फुटवा असलेला आंबा आहे. तसेच हा आंबा लावला की जमिनीमध्ये झपाट्यानं वाढ होत्या, यासाठी आपण केशर आंबा आणि प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात अशा प्रकारे लोडिंग बघू शकतोय साठ किलोच्या बॅगमधील. आता आपली महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याकडे केशर आंबा हा प्रत्येक वर्षी येणारं जे झाड आहे ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर रोप लावल्यापासून सल्ला मार्गदर्शन. आता केशर आंबा जर म्हटलं तर वयानुसार जी लागवड असते, सधन पद्धतीने लागवड केली तर त्याला लहान रोप लावावं लागतं सव्वा वर्षाचं. त्यानंतर त्यापेक्षा जर आपण मोठं लावलं तर त्याचं अंतर आहे दहा बाय दहा, बारा बाय बारा. आणि ही तीन वर्षाची रोपाची लागवड केली तर त्याची अंतर आहे दहा बाय दहा, बारा बाय बारा. आणि चार वर्षाचं रोप लावलं तर पंधरा बाय पंधरा. एकरामध्ये दोनशे रोपं लावू शकतो. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन सर्व आपल्याला पाहायला मिळतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं फळबाग योजनेखाली. बघू शकतोय तुफान पावसात आज पाच आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग अशा प्रकारचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. साहेबांनी जी चिंच घेतलेली आहे बघू शकतोय आपण, पाच वर्षाची, तिचं खोड पण बघू शकतोय. अशा प्रकारची साठ किलोच्या बॅगमधील चिंच, याला ह्या वर्षीच फळधारणा होत्या, गेल्या वर्षी चिंचा येऊन गेलेल्या आहेत. आपल्याकडे अशी पी के एम जातीची चिंच मिळते. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. यानंतर आपण जांभळीचं लोडिंग पाहणार आहोत. मगाशी आपण केशर आंबा भरलेला आहे, आता चिंच लोडिंग, त्याचबरोबर जांभळ हे आपण पाहणार आहोत. कारण आपली नर्सरी महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललेलं आहे,
गाडी राहू दे तुझं वाले धर थांबतो.
झाडाचं खोड आणि उंची बघू शकताय, फुटवा बघू शकताय.
आमचं काय नाही.
अशा प्रकारचं सारडा साहेब जे आपले आहेत ते जुने कस्टमर आहेत, त्यामुळे प्रत्येक वर्षी घेताना ते साठ किलोच्या बॅगमध्ये रोपं घेतात.
मला काय.
अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असतं. खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं.
बघतोय आपण शेतकरी बंधू, हे जे लोडिंग चाललेलं आहे सारडा साहेबांचं, पाच वर्षाची चिंच, इकेम चिंच जी कोइंबतूर विद्यापीठानं तयार केलेली आणि आपल्याला चिंचेची साईज चांगली येणारी, प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी अशी जात ही संकरित जात. आज महाराष्ट्रात आपली जवळजवळ पाचशे हेक्टरवरती लागवड आहे आणि तयार झाडं असल्यामुळे लावले की जमिनीत फळधारणा चालू होते. अशा प्रकारचं आपण चिंचेचं कमी पाण्यामध्ये येणारे लिंबू, चिंच, जांभळ अशी झाडाची लागवड करू शकतोय आणि आपल्याला कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारी जात. अशा प्रकारे हे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळं फळबाग योजनेखाली अनुदान घेऊ शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग आज पाच आठ दोन हजार चोवीसचं लागवड अंतर चिंचेचं वीस बाय वीस, एका एकरामध्ये एकशे वीस रोपं. आता जी चिंच आहे ही कमी पाण्यामध्ये येत असल्यामुळे आपल्याला अगदी रोप लावल्यापासून दीडशे वर्ष लाईफ असणारी चिंचेची जात आहे. चिंचेबरोबर आपण जांभळ, अंजीर, सीताफळ, लिंबू अशा प्रकारची झाडाची लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकतोय. रोप हे खात्रीची रोपं आहेत, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन आहे.
किती झाले?
सारडा साहेब यांचं खताचे मोठे डीलर आहेत,
चार सहा सात झाले ते.
केमिकल रासायनिक खते आपले जुने कस्टमर आहेत.
सात आठ.
सरांची प्रत्येक वेळी अशी ऑर्डर असते. बघू शकतोय आपण पाच वर्षाची झाडं.
जरा वर ये. ते आमची नदी ये.
लाव तिथं पाठीमागे थपी मारायची.
पण काय इथं जांभळ वर
अशा प्रकारचे लोडिंग नियोजन.
बस ते तिथं थपी लाव.
टाकाय ना ग.
साहेबांचं लोडिंग आपण बघू शकतोय. थाई जांभळ साईज चांगली येते आणि
कुठल्या
जांभळ साईज मोठी असल्यामुळे लावल्यापासून एकच वर्ष त्याला जांभळ चालू होते येणाऱ्या सीझनमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं.
थांबा म्हणून ते फडक्यातनं सोडाय पाहिजे दादा. ए थांबा, उचललं का ग फडक्यातनं खाली टाकायचे ते.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं
हं?
आहे. चाललेला आहे. साईज त्या जांभळाची साईज मोठी आणि लावल्यापासून एकच वर्ष जांभळ, आता झाडांना जांभळ आलेले आहेत. बघू शकतोय आपण अशा प्रकारची जांभळ जी आता झाडाला आलेली आहेत. हे बघा, अशी जांभळ आलेली आहेत. तर आम्ही याचा मोहर काढून नजर चुकीन राहिलेली रोपं असतात, म्हणजे जांभळ राहिलेली असते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही लावल्यापासून येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू होते. खात्रीशी रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे जांभळीमध्ये कोकण भाडोली, थाई जांभळ आणि सफेद जांभळ. अण्णा काठ्या काढू नका ना.
काठी हवी त्याला काय बांधणं नाही काय नाही.
चला घ्या. बघू शकतोय अशा प्रकारचे लोडिंग. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं.
आत्ता वा आत्ता होय इकडून द्या, होय इकडून द्या मला.
जांभळमध्ये आता नवीन जी व्हरायटी आहे सफेद जांभळ, तिची महाराष्ट्रात आपली बरीच लागवड आहे आणि ही साठ किलोच्या बॅगमधली तयार झाडं आहेत. लावले की आपल्याला लगेच उत्पादन चालू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन. सुनीलभाई, ती वरती दोन द्या, ही दोन द्या पुढली. थाई जांभळ म्हटलं की हिची साईज मोठी येते.
ठीक आहे की.
लोणी काळभोरसाठी लोडिंग.